नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात seven star news.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जाहीर झाली तेव्हापासून प्रवासी वाहने, झेरॉक्स सेंटर, हॉटेल, फळविक्रेते यांच्या व्यवसायातही वृद्धी झाली आहे. महिला शेतीतील कामधंदा सोडून या योजनेकरिता लागणारी कागदपत्रे जमा करण्यातच व्यस्त झाल्या आहेत. त्यांच्याबरोबर कारभाऱ्यांना सुद्धा या कामाला त्यांनी लावले आहे. महिला गावातून पोलीस पाटील, सरपंच यांची सही घेतली की थेट तहसीलकडे मोर्चा वळवीत असल्याने एस टी बस, खाजगी वाहतुकीला गर्दी होताना दिसत आहे. खासगी वाहनधारकांचाही व्यवसाय सध्या तेजीत चालला आहे. त्याचबरोबर झेरॉक्स सेंटरला तर चांगलेच सुगीचे दिवस आले आहेत. हॉटेल, फळ विक्रेते यांच्या व्यवसायातही वृद्धी झाली आहे. सध्या शेती कामाची लगबग सुरू आहे. कुळवणे, खुरपणी, खत टाकणे आदी कामे सुरू आहेत. परंतु ही योजना सुरू झाली तेव्हापासून मजूर वर्ग याच कामात व्यस्त असल्याने शेती कामासाठी मजुरांचा मोठा तुटवडा भासत आहे. डोमेसाईल उत्पन्नाचा दाखला ही अट शिथिल केल्याने गर्दी थंडावली आहे. योजनेकरिता कागदपत्रे जुळविताना महिलांची मोठी दमछाक होत असल्याने डोमेसाईल उत्पन्नाचा दाखला यात शिथिलता आली आहे. ज्यांच्याकडे पिवळी वा केशरी शिधापत्रिका आहे अशांना उत्पन्नाच्या दाखल्याची अट रद्द केली आहे. ज्यांच्याकडे पंधरा वर्षापूर्वीचे मतदान कार्ड किंवा रेशन कार्ड, जन्माचा दाखला आहे अशांना डोमेसाईलची अटही रद्द केली आहे. त्यामुळे थोडाफार दिलासा मिळाला आहे. एकीकडे व्यावसायिकांचा फायदा होत असताना शेतकऱ्यांना मात्र मजूर तुटवड्यामुळे फटका बसत आहे. Bureau report, seven star news.